VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
पिंपळनेर येथील नागरिकांची राष्ट्रीय महामार्ग 752 G Sakri ते शिर्डीच्या दुरावस्थेमुळे होणारी गैरसोय लवकरच दूर होण्याची चिन्हे. पिंपळनेर नागरिक वस्तीतून जाणाऱ्या महामार्गाच्या खराब रस्त्यामुळे नागरिकांना अनेक वर्षापासून धूळ, खड्डे आणि वाहतुकी कोंडीचा सामना करावा लागला होता. स्थानिक नागरिकांच्या तीव्र मागणीनंतर आणि या संदर्भातील न्यायालयीन निर्देशानंतर आता या महामार्गाचा रस्ता हद्द मोजणीच्या कामाला सुरुवात झाली. छत्रपती संभाजीनगर हायकोर्ट आणि धुळे जिल्हाधिकारी यांच्या महत्त्वाच्या आदेशानुसार राष्ट्रीय महामार्ग 752 जीच्या पिंपळनेर वस्तीतील भागाची भूमी अभिलेख मोजणी प्रक्रिया सुरू करण्यात आली. भूमी अभिलेख उपअधीक्षक साक्री कार्यालयाकडून या राष्ट्रीय महामार्गाची मोजणी पोलीस बंदोबस्तासह पूर्ण करण्यात आली. या मोजणीमुळे रस्त्याचे रुंदीकरण आणि सुधारणांचा पुढील कामाला गती मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पिंपळनेर पोलीस नागरिकांनी या कार्यवाहीबद्दल समाधान व्यक्त केले असून उत्कृष्ट दर्जाचा धूळमुक्त आणि खड्डेमुक्त रस्ता कधी मिळणार याची संपूर्ण जनता आतुरतेने वाट पाहत आहे. मोजणी प्रक्रियेला सुरुवात हे त्यांच्या अपेक्षा पूर्ण होण्याच्या दिशेने पहिले महत्त्वपूर्ण पाऊल आहे. न्यायालयात प्रलंबित असलेल्या दाव्यांमुळे रखडलेल्या या कामासाठी कोर्टाने जिल्हाधिकारी धुळे यांना प्रत्यक्ष जागेवर पाहणी करून अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले होते. या मोजणी प्रक्रियेत महसूल विभाग, भूमी अभिलेख विभाग, MSRDC Nashik आणि मोठा पोलीस फाटा त्यांचा सहभाग होतो. साक्री ते शिर्डी हा महामार्ग भाविकांसाठी तसेच प्रवाशांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. मोजणी प्रक्रिया पूर्ण झाल्यामुळे आता लवकरच रस्त्याच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात होऊन वाहतुकीचा अडथळा दूर होईल आणि नागरिकांची मूलभूत मागणी पूर्ण होईल अशी आशा व्यक्त होत आहे. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS प्रतिनिधी खुशाल वाडेकर, पिंपळ.
सटाणा पिंपळनेर राष्ट्रीय महामार्ग 752 G च्या मोजणी कामी किंवा सर्वेक्षण करण्याकामी माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला सूचित केलेले आहे. सदर प्रकरणी उच्च न्यायालयात याचिका दाखल आहे. त्या दाखल याचिकेनुसार सदर जागेचं भूसंपादन 1962-63मध्ये सर्वेक्षण झालेले आहे, मोजणी काम झालेले आहे. त्याच्या अनुषंगाने सदर जागेवर किती लोकांनी अतिक्रमण केलं आहे, त्यांचं क्षेत्र किती आहे, याबाबत तपासणी आणि मोजणी करण्याकामी आम्हाला आदेश केले आहे. त्याप्रमाणे उपाधीक्षक भूमी अभिलेख साक्री कार्यालयातील भूकरमापक आणि सर्वेअर जागेचा मुका पाहणी, तपासणी आणि मोजणीची तपासणी करण्याकामी इकडे आज उपस्थित आहे. याचा अहवाल आम्हाला 2-3 दिवसात वरिष्ठांनी सादर करण्याच्या सूचना दिल्याने आज सदरचे कामकाज सुरू आहे.